नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके. शिक्षक भरती प्रक्रियेतील प्राधान्यक्रम जनरेट करत असताना एक शंका सातत्यानं विचारली जाते, त्या शंकेचं निरसन करण्यासाठी मी या ठिकाणी छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ बनवत आहे. बर, काय प्रश्न आहे? सर, माझं एक ते पाचला सिलेक्शन झालं आणि त्यानंतर जर मी सहा ते आठच्या मेरिटमध्ये पण बसत असेल किंवा नऊ ते दहाच्या मेरिटमध्ये पण बसत असेल किंवा अकरा ते बाराच्या मेरिटमध्ये बसत असेल तर माझ्या सिलेक्शनचा विचार होईल का? यापेक्षा असा विचार करत असताना प्राधान्यक्रम जनरेट कसे करायचे? तर पाहना, एक ते पाचला सुमारे तुम्हाला एकोणतीस दोनशेच बेसिक आणि इथं पाहिलं तर चव्वेचाळीस प्लस चव्वेचाळीस हजार प्लस एवढा फरक आहे. जर एवढा फरक पेमेंट मधला असेल तर आपण विचार करताना जर तुमच्या पात्रतेनुसार, तुमच्या टी टी पेपर पास नुसार, क्वालिफिकेशन नुसार तुम्ही इथंही बसत असाल आणि इथंही बसत असाल, इथंही सगळ्यांना पात्र होत असाल तर प्रेफरन्स अगोदर ज्युनियरला द्या अकरावी बारावीला. इथं बसत नसाल, इथं बसत असाल तर इथं याला अगोदर द्या, त्याच्यानंतर प्राधान्यक्रम इकडचं. बर, आता इथलच्या मेरिटमध्ये तुम्ही नाही बसले, इथलच्या मेरिटमध्ये नाही बसले तर इथं बसाल, बरोबर आहे की नाही? इथलच्या मेरिटमध्ये नाही बसले तर इथं बसाल. पण एक नंबरला ज्यावेळेस अकरावी बारावी द्याल आणि इथं तुमचं सिलेक्शन झालं तर पगारात दुपटीचा फरक आहे, बरोबर आहे की नाही? मग हा फरक आहे, दोन पगाराचा एकच पगार इथं आहे. मग याचा विचार करा, या तुम्ही इथल्या मेरिटमध्ये बसत आहात तर शेवटी जरी याचा प्रेफरन्स दिला तरी बसणारच नाही. तुम्ही जरी याला चार नंबरला प्रेफरन्स दिला आणि एखाद्याने एक नंबरला याला दिला आणि चार नंबरला याला दिला, चार नंबरच्या प्रेफरन्स वाल्याचे मार्क्स आहेत एकशे तीस आणि एक नंबर वाल्याचे आहेत एकशे अठ्ठावीस, तरी चार नंबर वाल्याचाच विचार होणार आहे ना, मेरिटचा विचार आहे इथं. इथं प्रेफरन्स कोणत्या क्रमांकावर दिला याचा नाही. म्हणून लक्षात राहू द्या, अगोदर प्राथमिक नंतर ज्युनियर करत असाल आणि तुम्हाला ज्युनियरला संधी वाटत असेल, संधी आहे आपल्याला असं वाटत असेल, आपण पात्र, पात्र ठरू असं वाटत असेल तर अगोदर ज्युनियरला द्या प्राधान्यक्रम, प्राथमिकला एक ते पाच किंवा कमीवाला जे कुठला असेल त्याला नंतर द्या.
तुमच्या सिलेक्शन मध्ये रिस्क नाहीये, मात्र तुमच्या पेमेंटमध्ये हा जो फरक आहे याचा फायदा होईल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असं आहे की सर मी प्राथमिकला सिलेक्ट झाल्यानंतर ज्युनियरला माझा विचार होईल का? तो भाग अस्पष्ट आहे, संदिग्धता आहे. त्यासाठी मी ज्युनियर पर्यंत पात्र ठरत असेल तर ज्युनियरला अगोदर प्रेफरन्स द्या, नाही झाला तर इकडे तुमचा मेरिटनुसार विचार होणारच आहे. हे त्याच्यावरचं उत्तर आहे. धन्यवाद.